आज एक अनुभव सांगतो तुम्हाला. आता मगाने भाऊंना म्हटलं काटोली बाराच्या की आपल्या मार्गामध्ये म्हणजे आज म्हणजे ज्या पुराचा अनुभव सांगितला तर पहा, टिंमकी आणि मंडळ बाबांनी आपल्याला शब्द कशाच दिलाय? बाबा गेल्यानंतर मंडळ. बाबाचा शब्द हा मंडळाला आहे, टिमकीला नाही. बाबाचा आदेश तो मंडळाचा आदेश, मंडळाचा आदेश तो बाबाचा आदेश. तर पहा आता पुष्कळसे तेव्हा टिमकीमध्ये टर्न होऊन आले. हे कशासाठी होऊन राहिले? तर या मंडळामध्ये काही आगाऊच्या गोष्टी चालत नाही. आणि मंडळ मंडळ हे नेहमी नियमावर बोट ठेवून चालत असते. आता मंडळ टिमकीवाल्याच्या काही काही मनोबल चालतात, मी सांगतो तसं कर, मी म्हणतो तसं कर. पण जे कृपेच्या माध्यमातून, आपल्या भगवत कृपेच्या माध्यमातून जर असेल तर मार्गदर्शकानं म्हटलं का माझ्या आदेशाप्रमाणे, बाबाच्या आदेशाप्रमाणे चालाच आहे, आपण मान्य करू. पण तुम्ही जर म्हणाल का एखाद्या राजकारणाच्या याच्यामध्ये कोण्या या गोष्टी मी म्हणतो तसं वागतं, कसं म्हणणार? प्रत्येकाने प्रत्येकाचा अधिकार दिलेला आहे. तर एक सेवक आज मागच्या इलेक्शनमध्ये कातोरे नावाचा टिपकीतला सेवक, त्यागी सेवक आहे, त्याचा दोन वेळा त्याग झालेला आहे. एक्केचाळीस दिवसाचा दोन वेळा त्याग झालेला आहे. आणि ह्या राजकारणामुळे तो वातावरण निर्माण झाले त्याच्यामध्ये. त्याने म्हटलं का तुला ह्या दुपट्टा काऊन घातला बा? तर आता मी मला माझे विनोद रावले का तू मार्गात आहे, तू ह्या दुपट्टा काय नाही घालायला पाहिजे, तुला आपला पांढरा दुपट्टा घालायला पाहिजे. पण तो त्याचा प्रश्न आहे, माझा प्रश्न नाही. गुलाबी दुपट्टा घालायचा आहे का लाल घालायचा आहे का पांढरा घालायचा आहे, तो त्याचा प्रश्न आहे, माझा प्रश्न नाही. ज्याला जे पटते ते करते. तर त्याने म्हटलं, त्या व्यक्तीने म्हटलं तू लाल डबट दुसऱ्या डबक्यात तू काऊन वापरते, तुला पांढरी डबकी वापरायला पाहिजे. तर माझी डबकी काढली का मग? याच्यात त्याचा वाद निर्माण झाला. वाद निर्माण झाल्यानंतर तो माझ्याकडे आला. माझ्याकडे आल्यानंतर त्यांनी मला सांगितलं, म्हणजे अशी अशी गोष्ट आहे म्हणे. मी पहा म्हणलं तुम्ही का करता, तुमचा वैयक्तिक प्रश्न आहे, मला पटत नाही म्हणे. पटत नाही म्हणलं तर मग का म्हणे, तुमच्या आमच्या इथे आज आहे का म्हणलं? हो म्हणे. म्हणलं आमच्या इथे आज आहे तर आम्हाला प्रतिमा बदलावं लागतं, टिमकीची प्रतिमा आम्ही, टिमकीच्या प्रतिमेवर आम्ही कार्य देत नाही म्हणलं, कारण का आम्हाला आदेश आहे म्हणलं. तर ठीक आहे म्हणे.
आला तो, मग त्याला कार्य दिले, पहिले तीन दिवसाचे माफीचे कार्य दिले, नंतर अकरा दिवसाचा त्याग दिला. त्याग दिल्यानंतर त्या व्यक्तीला, ती व्यक्ती मुलाबाळाच्या नेहमी तब्येती खराब जात असल्यामुळे तो त्या मार्गामध्ये आला. परंतु त्याला जे बिमारी होती, त्याला युरिनचा प्रॉब्लेम होता, तर त्याने मग त्यावेळेस नाही सांगितलं, पण नंतर मला सांगितलं म्हणजे अशा अशा प्रकारचा मला प्रॉब्लेम आहे म्हणे. ठीक आहे मग. तर त्याची त्याचे अकरा दिवसाचे कार्य पूर्ण कंप्लीट झाले. कंप्लीट झाल्यानंतर त्यांनी मला सांगितलं माझी म्हणजे कमीत कमी तीस चाळीस पर्सेंट लग्नामध्ये प्रॉब्लेम आज दुरुस्त झाला. त्याच्यानंतर मंडळामध्ये गेलो आम्ही. मंडळामध्ये त्याची काही आपले आपले मॅनेजर मॅनेजर असेल त्याची मजा घ्यायला लागले, तुला प्रतिमा काऊन आणली, का आला, असं तसं ते विचारपूस केलं. तर मग मला म्हणे ते मॅनेजर, म्हणजे तुम्ही याने म्हणजे कार्य अकरा दिवस एकवीस दिवस एकेचाळीस दिवसात कार्य द्यायला पाहिजे. म्हणलं मला माहीतच नाही ते काय. तर मग अकरा दिवसाचे कार्य दिले, प्रतिमा बदलवली, सर्व केलं, हवन घडलं. हवन घडल्यानंतर त्यांनी मला सांगितलं होतं मॅनेजरने की याला म्हणजे अधामधून एक दोन कार्य द्या म्हणे तुम्ही, याचा जो प्रॉब्लेम आहे तो सॉल्व्ह होऊन जातो. त्याचं हवन घडलं. हवन घडल्यानंतर मी त्याला सांगितलं, म्हणलं तू अधामधून एक दोन कार्य घेऊन पहा म्हणलं, तुझा जो प्रॉब्लेम आहे तो पूर्ण सॉल्व्ह होऊन जाईल म्हणून. हवन घडलं, पंधरा दिवस त्याची लघवी परिपूर्ण ओके झाली. म्हणजे पहा, मंडळाची शक्ती आणि टिमकीची शक्ती. आपण मंडळामध्ये मंडळाचा बाबाचा आदेश मंडळाला आहे, म्हणजे बाबाच्या शब्दावर मंडळ का मंडळाच्या बाबाच्या शब्द मंडळाला असल्यामुळे मंडळाचा शब्द कार्य करतो, पण टिमकीचा शब्द कार्य करत नाही. आता पुष्कळचे सेवक कसे आहे टिमकीचे बी की परिपूर्ण समाधान त्यांना मिळत नाही, फक्त दाखवतात पण परिपूर्ण त्यांना समाधान मिळत नाही. परिपूर्ण समाधी समाधानी ह्या मंडळामध्ये मिळते, पण त्याच्यासाठी आपल्याला आपल्या पद्धतीने कार्य करावं लागते आणि आपल्या पद्धतीने आपल्या नित्य नियमाप्रमाणे आपल्या तत्वशब्द नियमाप्रमाणे आपण जर कार्य केले तर आपल्याला कोण्याच गोष्टीची अडचण येत नाही आणि येईल तर कर्मामुळे. म्हणून बाबांनी सांगितलेलं आपल्याला का बाबांनी दिलेले तत्वशब्द नियमाचं पालन करा, कारण ही कृपा बाबांनी तत्वशब्द नियमाच्या आधारे केलेली प्राप्त केलेली आहे. आणि एक बाबा इमानदार आदमी, यांनी इमानदारी कायम ठेवली. बाबांनी भगवंताला प्राप्त केल्यानंतर भगवंतानी बाबाला बैमान म्हटलेला आहे. बाबांनी भगवंताला बाबाला भगवंतानी बैमान म्हटल्यानंतर बाबांनी कोणता शब्द दिला? इनाम हा शब्द दिलेला आहे. मी इनामे द्वारे निस्वार्थपणे ही वस्तूची सेवा करीन, कार्य करीन. म्हणून सगळ्यांनी ही सेवा आपल्याला लागू आहे आणि लागू नसल्यामुळे आपले कार्य होतं त्या पद्धतीनं. आणि सेवक काका बाबांनी आपल्याला एखाद्या आपण वैद्याकडे गेलो तर तो पाच रंगा कपडे मागते, म्हणजे जेवण पाहिजे त्याचे, त्याच्याप्रमाणे थाटामाटाप्रमाणे राहायला पाहिजे. पण आपल्याला तसं तर सांगितलं नाही, फक्त आपल्याला बाबांनी का मागितलं? आपण एवढं मोठं सुखी समाधान जीवन जगून राहिलो तर आपण बाबांनी का मागितलं? आपल्याला बाबांनी फक्त तत्व शब्द नियमाची भीक मागितलेली आहे. मला तत्व शब्द नियम द्या आणि तुम्ही आपलं जीवन सुखमय राहा, अशा प्रकारची बाबांनी भीक मागितलेली. ते भीक आपल्याला बाबाला पुरवायची आहे. आणि ते भीक जर आपण आपण जर त्या तत्व शब्द नियमाने जर आपण नियमितपणे वागलो तर आपल्या सेवक आपण कधी कमजोर राहणार नाही. त्यासाठी आपण बाबांनी दिलेले तत्व शब्द नियमाचं पालन करा, मी पण करण्याचा प्रयत्न करेन. एवढंच बोलून मी आपले दोन शब्द संपवतो. सर्वांना माझा नमस्कार.
धन्यवाद सोनटक्के काकांनी सुंदर असं आम्हाला मोलाचे असे मार्गदर्शन केले, ज्यातून आम्हा सर्व सेवकांना तत्वशब्द नियमाने.